भोकरदन नगर परिषद निवडणुकीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार समरीन मिर्झा यांची नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर शहरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. या ऐतिहासिक विजयानिमित्त भोकरदन शहरातून भव्य विजयी रॅली काढण्यात आली. या रॅलीत पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत तसेच पक्षाचे झेंडे हातात घेऊन कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त आनंद व्यक्त केला. समरीन मिर्झा पुढे चला, भोकरदन तुमच्या सोबत आहे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. शहरातील प्रमुख मार्गांवरून ही विजयी रॅली काढण्यात आली. नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून रॅलीचे स्वागत केले. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष समरीन मिर्झा यांनी उपस्थित जनतेचे व मतदारांचे आभार मानले. भोकरदन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, लोकाभिमुख आणि जबाबदार प्रशासन देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. रॅलीच्या शेवटी प्रमुख चौकात आयोजित छोटेखानी सभेत पक्षाचे स्थानिक नेते व पदाधिकाऱ्यांनी समरीन मिर्झा यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नागरिकांनीही या विजयानिमित्त समाधान व आनंद व्यक्त केला.